नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vita नगरपालिका निवडणुकीत मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आता सर्वांचं लक्ष ज्या गोष्टीकडे आहे ते म्हणजे मतदान यंत्राची सुरक्षा. आणि हीच सुरक्षा पूर्णपणे अभेद्य असल्याचं स्पष्ट करणारी महत्त्वपूर्ण बैठक आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडले. दिनांक 4 डिसेंबर रोजी VITA नगरपालिका सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी उमेदवार व पक्ष प्रतिनिधींशी विशेष बैठक घेत मतदानानंतर सील केलेल्या मतदान यंत्रांच्या सुरक्षा कक्षाबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी यंत्रे निर्धारित प्रक्रियेनुसार सुरक्षितपणे स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले असल्याचा पुनरुच्चार केलाय. बैठकीदरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी स्ट्रॉंग रूमच्या बहुपदरी सुरक्षा व्यवस्थेचे प्रत्यक्ष विवेचन सादर केले. SRPF आणि महाराष्ट्र पोलीस अशा द्विस्तरीय सुरक्षा बंदोबस्ताने संपूर्ण परिसर कडेकोट बंदोबस्ताखाली आहे. उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींसाठी विशेष बसण्याची सोय असून स्ट्रॉंग रूमच्या दरवाजावर त्यांना थेट निगराणी ठेवण्याची मुभा दिले. तसेच 14 CCTV कॅमेऱ्यांद्वारे 24 तास लाईव्ह मॉनिटरिंग सुरू असून कोणतीही हालचाल त्वरित सुरक्षा यंत्रणांच्या नजरेत येणार आहे. निवडणूक अधिकारी व पोलीस प्रशासनाने सर्व मानक कार्यपद्धतीनुसार उपाययोजना अंमलात आणल्या असून मतदान यंत्र पूर्ण सुरक्षित असल्याचा ठाम विश्वास उमेदवारांनीही व्यक्त केलाय. बैठकीत सर्व राजकीय पक्षांचे उमेदवार तसेच अपक्ष उमेदवार उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.